लातूर पोलीस दलाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
आपल्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झाले.
इमारतीचा लोकार्पण सोहळाचं उद्घाटन होत आहे, तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आजच्या या भरोसा या इमारतीचं लोकार्पण सोहळ्याच्या उद्घाटनानंतर इमारतीच्या उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आदरणीय पालकमंत्री महोदय तसेच इतर मान्यवर यांच्या करकमलाच्या हस्ते या ठिकाणी औपचारिकरित्या उद्घाटन झालेलं आहे. माननीय मंत्री महोदय हे इमारतीच्या मध्ये जाऊन निरीक्षण केल्यानंतर आपल्या या पुढील कार्यक्रमामध्ये सुरुवात होणार आहे. सर्व उपस्थितांना मी विनंती करतो की सर्वांनी आपण त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. आजच्या या भरोसा सेलच्या इमारतीच्या उद्घाटनास उपस्थित आपल्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय यांचा
आपल्याला वाटतं की मुलगी
लोकार्पण कार्यक्रमासाठी पालकमंत्री महोदयांच्या
नॉर्मली
सर्व
कॉन्स्टेबल्स
हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थोड्याच वेळात आपल्या पुढील कार्यक्रमास सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी कृपया बसून घ्यायचं आहे.
We generally tell we are keeping staff.
सोहळा स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित आपल्या लातूर एस पी सरांना विनंती करतो की पुढील कार्यक्रम सुरुवात करावी.
प्रमुख पाहुणे सन्माननीय नामदार आदरणीय पोलीस अधीक्षक सर. प्रॉपर्टीतून हकलण्याचा प्रयत्न आमचा मुलगा करत आहे. हे जे प्रकरणं आहेत यांना जर का तुम्हाला हँडल करायचं आहे तर फार केअरफुली हँडल करणं गरजेचं आणि मुलांचं पळून जाण्याचं प्रक प्रकरण जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर यासाठी हा सेन्सिटिव्ह इश्यू विषय असल्यामुळे यासाठी डेडिकेटेड टीम आपल्याकडे काम करत असते. मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये आपण ऑपरेशन मुस्कान इथे नंदिनी दिगंबर मंदुगले व दिगंबर विश्वनाथ मंदुगले पण देखील समोर यायचं आहे. सन्मान यानंतर अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्षची जी टीम आहे सन्माननीय
सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दयानंद पाटील सर आणि त्यांची सर्व टीम यांचा या ठिकाणी एक सूचित घेते. म्हणून.
पुनर्वसन शिबिर या ठिकाणी दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आलं.
आपलं भरोसा सेल अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्या वतीनं भरोसा इमारत लोकार्पण सोहळा आज इथं आपल्या या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला आपले जिल्हा अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे आज इथं उपस्थित आहेत. आपले पोलीस अधीक्षक माननीय सोमय मुंडे सर, त्याचबरोबर माननीय अधीक्षक अभियंता सार्वजनिक विभागाचे माननीय सलीम शेख सर, पोलीस विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी, भरोसा सेलचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि असणारे सर्व कॉन्स्टेबल, त्याचबरोबर आपण समोर बसलेले आलेले सर्व नागरिक, ज्यांना या भरोसा सेलचा ज्या दाम्पत्यांना ज्या कुटुंबांना फायदा झाला ते आलेले इथं सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित बंधू भगिनींनो, जास्त वेळ घेणार नाही कारण मला दिसतंय आपण सगळेजण उन्हामध्ये बसलाय आणि म्हणजे उन्हाचा तसा तडाखा पण जोरात आहे. त्यामुळं पहिलं तर मी एस पी साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी जी काही माहिती आता आपल्याला दिली की आज आपल्या इथं मुलं मुली शिकायला येतात, त्याच्यातनं थोडंफार प्रेम प्रकरणातनं मुला मुलींचं पळून जाणं हे या ठिकाणी घडतं. थोडंफार वडीलधारी असतात, त्यांचे काही घरामध्ये मुलांबरोबर घरातल्यांबरोबर काही वादविवाद, तंटा किंवा कलह निर्माण झाले तर त्यांना त्यांचं जे काही कायदा आहे, जे काही त्यांचे अधिकार आहेत त्या याच्याखाली त्यांना इथं येऊन आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना मदत ही पोलीस विभागाची या ठिकाणी होती.
नवरा बायकोमधलं पण जे काही थोडंफार लग्नामध्ये आपण म्हणतो ना की भांड्याला भांडं लागलं की म्हणजे संसार असला की भांड्याला भांडं लागतं, तर तसं हे झालं तरी ते टोकाला जाऊ नये किंवा त्याच्यातनं दोन कुटुंबांमध्ये कुठं कटुता येऊ नये, नवरा बायकोंमधली कटुता वाढू नये आणि मग डिवोर्स वगैरे ह्याच्यापर्यंत ह्या गोष्टी जाऊ नयेत म्हणून या भरोसा सेलच्या माध्यमातनं प्रबोधन म्हणण्यापेक्षा काउन्सिलिंग ज्याला आपण म्हणू, आता मला त्याचा मराठी शब्द समुपदेशन हे ह्याचा इथं उपयोग केला जातो. आणि त्याच्यातनं कसं हे करायचं, आज मला एस पी साहेबांनी दाखवले की इथले आपले लातूरमधल्या काही नामांकित डॉक्टरांचे पण इथं छोटे छोटे इंटरव्ह्यूच्या क्लिप्स करून ठेवल्यात. म्हणजे आलेल्या जो कोणी तक्रारदार आहे, आलेला जो कोणी ज्याची ज्याला म्हणजे खऱ्या अर्थानं तो कंटाळलेला असतो, वैतागलेला असतो सगळ्याला, तर त्याला हे समुपदेशन आल्या आल्या त्या केबिनमध्ये बसल्यावर त्यांना ते डॉक्टरांचे जे आहे ते बघता यावं, ऐकता यावं. आणि मग पुढं पोलीस यंत्रणेचे जे कॉन्स्टेबल आहेत ज्यांना या काउन्सिलिंगचं समुपदेशाचं ट्रेनिंग दिलेलं आहे, नुसतं ड्युटीवर आहेत म्हणून ही लोकं नाही आहेत, आपण लक्षात घ्या. इथं जी भरोसा केंद्रामध्ये असणारे सर्व जे स्टाफ आहे सगळा, यांनी या कारणासाठी, या कामासाठी वेगळं ट्रेनिंग या सगळ्या स्टाफला पोलीस खात्यानं, पोलीस यंत्रणेनं आणि एस पी साहेबांनी यांनी दिलंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्या पद्धतीनं आपल्याला ते समुपदेशन जे आहे ते त्यांच्याकडनं दिलं जातं, शास्त्रोक्त पद्धतीनं दिलं जातं, हे आपण लक्षात ठेवावं. आत्ताच म्हणजे जे दोन्ही दाम्पत्यांचा प्राथमिक स्वरूपात सत्कार घेतला, तसं कलेक्टर मॅडम म्हणल्या की म्हणल्या सर हे फार मोठं पुण्याचं काम आहे, म्हणजे घर मोडण्यापासून आज पोलिसांनी वाचवलंय. त्यामुळे सर तसं पोलीस आपल्याला माहीत आहे, पोलीस म्हटलं की कोण काय फार चांगलं म्हणत नाही कधी, पण शेवटी जे चांगलं आहे ते चांगलं म्हटलं पण पाहिजे. त्यामुळं नक्कीच आज आपल्याला पण आशीर्वाद हा या कुटुंबाचा, त्यांच्या मुलाबाळांचा, त्यांच्या आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा आज आपल्याला मिळालाय की आज आपण हे घर, हे कुटुंब, ही फॅमिली आज आपण आपल्या समुपदेशनामुळं, काउन्सिलिंगमुळं आज राहिली. पुढं त्यांचं संसार जो आहे तो सुखाचा चालू आहे. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे. आज डी पी डी सीतनं ह्या इमारतीची उभारणी आपण केली आहे. साधारण शेख साहेबांनी सांगितले की सहा महिन्यामध्ये ही संपूर्ण उमार इमारत इथं या भरोसा केंद्रासाठी उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी काही महिलांवर, मुलींवर काही अत्याचार झाले, काही हे झाले तर त्यांना पण इथं येण्याचं किंवा त्यांनी पण पोलीस स्टेशनला जायला कधी कधी मुली घाबरतात किंवा त्या मुलींचे आई वडील पण घाबरतात, तर इथं येऊन त्यांचं जे काय असेल ती तक्रार, फिर्याद, जे काय असेल ती माहिती ही सगळी इथं येऊन लेडी कॉन्स्टेबल जे आहेत त्या आपल्या सगळ्यांचे जे आहेत ते घेणार आहेत किंवा घेतात. आणि एक चांगलं आहे की पोलीस नुसता नुसतं पोलीस ड्रेसमध्ये असले की जरा भीती वाटते, पण या ठिकाणी एस पी साहेब म्हणले की आज आम्ही कार्यक्रमामुळे आमचे लोक आज इथं भरोसा केंद्रातली ड्रेसमध्ये आहेत, नाही तर इतर वेळेला ते सिव्हिलियन याच्यामध्ये असतात. म्हणजे त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी आपली अडचण किंवा मुलींना प्रामुख्यानं एकदम पोलिसांशी बोलायचं कसं, मग लेडी कॉन्स्टेबल जरी असली तरी त्या लेडी कॉन्स्टेबल ड्रेसमध्ये असल्या तर त्यांच्याशी बोलायचं कसं ही थोडी भीती वाटते. पण त्याच लेडी कॉन्स्टेबल सिव्हिलमध्ये असल्या ड्रेसमध्ये तर थोडं मोकळेपणानं आपल्यावर घडलेली घटना, आपल्याला जे काही चुकीच्या गोष्टी झाल्या, जे काही अत्याचार, ते त्या मुली महिला या थोडं मनमोकळेपणानं त्या महिला कॉन्स्टेबलला सांगू शकतात. या पद्धतीनं आज इथलं सगळं जे आहे ते कामाचं इथलं नियोजन करण्यात आलेलं आहे. याचा सगळ्यांना मला वाटतं आता आठशे एक केसेस आपण म्हटलं तर रजिस्टर झाले होते, त्यातल्या साधारण चारशे एक्क्याण्णव केसेस सोडवलेल्या आहेत, म्हणजे आतापर्यंत याच्यातनं हे तसा बघितलं तर मोठा आकडा आहे. आणि पुढे सुद्धा या भरोसा केंद्राचं असंच काम चालू राहील. मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच लातूर पोलीस हे आपला एक वेगळा ठसा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उमटवतील याची मला शंभर टक्के खात्री आहे. त्याचबरोबर आज इन्स्पेक्टर दामिनी ही पुस्तिका सुद्धा इथं तयार करण्यात आली, मला परवा एस पी साहेबांनी दाखवली. याच्यामध्ये आपण लहानपणी पुस्तकं वाचायचो, आपण लहानपणी म्हणजे गोष्टीची पुस्तकं वाचायचो, त्याच्यातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळायचं. मला तर मॅडम आठवतंय की बऱ्यापैकी इतिहास जो मला बघायला मिळाला तो त्या अमर चित्रकथा ज्या यायच्या लहानपणी, त्या अमर चित्रकथातनं बऱ्यापैकी इतिहास किंवा जे काही श्रीकृष्णाच्या गोष्टी, रामायणातल्या गोष्टी, कारण ते नुसतं वाचायला लागायला हे नाही, तर त्याच्यावर चित्र असायची आणि त्यामुळे त्या चित्रांमुळं आकर्षण असायचं की बाबा ते बघायला पाहिजे. त्यामुळे आज तसंच हे चांदोबा वगैरे जे पुस्तकं आपले लहान, तसंच आज या दामिनीचं हे केलंय. त्याच्यामध्ये लहान मुलांपासून ते काय काय घटना घडतात, कसं आपण हे लहान मुलांनी पण थोडं हे केलं पाहिजे किंवा आपल्याला शाळेमध्ये पब्लिकमध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपल्याला जो स्पर्श केला जातो तो चांगला आहे का वाईट आहे हे लहान मुलांच्या पण लक्षात आलं पाहिजे. आणि जर कोणी वाईट ह्याच्यातनं असं हे करत असेल तर त्यांनी आई वडिलांना सांगितलं पाहिजे की बाबा असं अशी घटना कुणाकडून तरी माझ्याकडून माझ्यावर माझ्याबद्दल झाली आहे. आणि या सगळ्या गोष्टी या इन्स्पेक्टर दामिनी या पुस्तकामध्ये आपल्या लातूर पोलिसांनी उतरवलेल्या आहेत. त्यामुळे ह्याचा पण आपण आपल्या मला वाटतं ते शाळांमध्ये पण सर आपण हे करतोय, सगळ्या शाळांमध्ये पण आपण हे पुस्तक जे आहे ते मुलांना उपलब्ध करून देतोय त्यांच्यासाठी. आणि याचा उपयोग नक्कीच त्या मुलांना कायदा थोडाफार लहान वयामध्ये समजण्यासाठी या पुस्तकाचा उपयोग शंभर टक्के होईल याची नक्कीच मला खात्री आहे. परत एकदा आज अधिकृतरित्या आपल्या भरोसा सेलचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि एस पी साहेब आणि त्यांचे सर्व वरिष्ठ सहकारी, त्याचबरोबर भरोसा सेलचे सर्व असणारे अधिकारी आणि सर्व तिथले कर्मचारी सगळ्यांना पुढच्या त्यांच्या कामकाजासाठी, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. तुमच्या माध्यमातून एक समाज सुधारण्याचं आणि एक समाजाला एक म्हणजे एक ज्या समाजापुढं काही गोष्टी असतात ज्या उघड बोलू शकत नाही ते आज असे प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यामुळं संवेदनानं किंवा संवेदनशीलपणे ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढं सोडवत राहाव्यात ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.